हॅलो नमस्कार. तर आमची माझी बायको रडायला एक तर जिटीरी गेले. राग राग असतो ना, राग लय वाईट आहे. आणि असं तरी तिथं जाऊन बसली आहे. झालं सपले खेळ क्लास. स्वयंपाक ना काय नाही. आणि ती आमटी पण कोण करायची? हो लवत्यावर रे. हो, ते आमटीतून कोण करायचं? हा होय, झालं संपलं, खेळ खतम, नाटक बंद. अन्नू होय, ते आमटी कर चल. हा ती मोबाईलमध्ये. तर काय करायचं काय खायचं? आमटी तर भाकऱ्या तर झाली, ते भाकऱ्या झाल्या तर बघू काय काय होतंय बाबा. उठ की होय. आमचा वाघ झोपलाय तिथं. ए तर चला आपणच काहीतरी करू आणि खाऊ. तर बिग बॉस बघायचं आमचं दररोजचा कार्यक्रम आहे आणि आम्ही दररोज बघत असतो कन्नडा बिग बॉस. आणि कसं बिग बॉस बघत असतो आम्ही. तर भावानो हे बघा माझी बायको आणि तर बायको दाखवतो पदार्थ आणि.